मनमाड व नांदगाव येथे शुक्रवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नांदगाव येथे बोलताना आमदार कांदे म्हणाले की राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या महान कार्याची जनतेला सतत जाणीव राहावी यास्तव राजमातेचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याचे काम प्रगतीपथावर असून या हमालवाडा परिसराचे नाव राजमाता अहिल्यादेवी नगर असे नामकरण केले जाईल, असे प्रतिपादन आमदार कांदे यांनी केले. आज राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आमदार कांदे यांनी शहरातील हमालवाडा व अहिल्या चौकातील जयंती उत्सव कार्यक्रमांना हजेरी लावली. त्यावेळी त्यांनी उपस्थित जनसमुदायाला संबोधित केले. यावेळी हमालवाड्याचे नाव राजमाता अहिल्यादेवी होळकर असे करण्याबाबत नगरपरिषदेला आदेश केला जाईल, तसेच या ठिकाणी येत्या चार जून नंतर सभामंडप बांधून देण्याचेही आमदारांनी जाहीर केले. कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष राजेश कवडे, प्रमोद भाबड, सागर हिरे, सुनील जाधव, शशी सोनवणे, प्रकाश शिंदे, संतोष कांदे, बिरू शिंदे, गंगाधर कर्नर, सीताराम देवकाते, तुकाराम शिंदे, निवृत्ती शिंदे, मयूर सुड, जय तांबे, सुनील सोर, शरद आयनोर, राजेश शिंदे, भिका खटके, बाळासाहेब बोरकर, विठ्ठल देवकाते, उमेश कन्नोर, मिथुन शिंदे, गीता शिंदे, माया गोटे, ॲडव्होकेट विद्या कसबे, नेहा कोलगे, प्रमिला चव्हाण, संगीता तांबे आदीसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. मनमाड येथे शिवसेना कार्यालयात आमदार कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमापूजन करून अभिवादन करण्यात आले. त्याप्रसंगी युवासेना जिल्हाप्रमुख फरहान दादा खान, उपजिल्हाप्रमुख सुनील हांडगे, तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, शहर प्रमुख मयूर बोरसे, माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, पिंटू शिरसाट, लाला नागरे, अजू शेख, लोकेश साबळे, दिनेश घुगे, दादा घुगे, ऋषिकांत आव्हाड, सागर आव्हाड, महेश बोराडे, आसिफ शेख, कुणाल विसापूरकर, सचिन दरगुडे, निलेश व्यवहारे, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख विद्याताई जगताप, नगरसेविका सविताताई गिडगे, विधानसभा संघटक पूजाताई छाजेड, शहर संघटक अलकाताई कुमावत, संगीता सांगडे, प्रतिभा अहिरे, सावित्री यादव, अंजना सिंग, लंका नरोटे, रेखा गिडगे, मनीषा वडकर, लाठे मॅडम, गायत्री नरोटे, संगीता मारकंड, श्रद्धा कुंदलके उपस्थित होते.
एकट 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 एकट. हा आहे. एकट एकट.
एकट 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 एकट.
माजी नगराध्यक्ष बबी काकांची उपस्थिती लाभलेली आहे.
एकट एकट.